नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, गेल्या 2-3 दिवसात कधीतरी काँग्रेस नसती तर काय झालं असतं अशा एका कुणाच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं. त्या प्रकाशनाच्या मला वाटते देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते झालं, उपमुख्यमंत्री, आणि त्यामध्ये त्यांची मुलाखत घेण्यात आली कार्यक्रमाच्या निमित्ताने. आणि त्या मुलाखतीमध्ये 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे एक वाक्य किंवा जी एक ओळ देवेंद्र फडणवीस वारंवार बोलले होते आणि ज्याची पुढे कमालीची चेष्टा करण्यात आली, त्याची आठवण खुद्द फडणवीसांनी करून दिली. फडणवीस म्हणाले की मी पुन्हा येईन हे माझं वाक्य नव्हतं, ती एका कवितेची ओळ होती आणि ती सगळी कविता मी सांगत होतो, पण चेष्टेचा विषय झाला तो फक्त एक ओळ, मी पुन्हा येईन. आणि ठरवून ती चेष्टा करण्यात आली, पण मी ती मनावर घेतली नाही आणि परत आलो तो दोन पक्ष फोडूनच परत आलो, असा खुलासा देवेंद्र फडणवीसांनी त्या मुलाखतीत केला. पण त्यानिमित्ताने फडणवीसांनी आपल्याला चेष्टेचा विषय करणाऱ्या त्या वक्तव्य किंवा त्या ओळीवर थोडासा उहापोह केला. हे आत्ता नवीन मी त्याच्यात काय सांगणार, तर त्याचं कारण असं की मी पुन्हा येईन या विषयाचा जितका उहापोह मध्यंतरीच्या राजकारणात झाला, मला आठवतं त्यानंतर जेव्हा परत बहुमताने आले देवेंद्र फडणवीस, शिवसेना भाजप युतीला बहुमतात घेऊन आले, दुसऱ्यांदा 100पेक्षा अधिक आमदार त्यांनी निवडून आणले, तरीही शरद पवारांनी तिकडंबाजी करून त्याच सर्वात मोठ्या पक्षाला, ज्याच्यावर जनतेने सर्वाधिक विश्वास व्यक्त केला, त्या पक्षाला विरोधी पक्षात बसवायची किमया केली. आणि मग सातत्याने फडणवीसांना हिणवलं जात होतं. खुद्द शरद पवारांसारख्या बुजुर्ग नेत्याने आपलं प्रौढत्व विसरून, पोक्तपणा विसरून फडणवीसांच्या त्या ओळीची टिंगल केली होती. त्याला विरोधी नेता म्हणून उत्तर देताना फडणवीसांनी इशारा दिला होता, पण चेष्टेच्या मूडमध्ये असलेल्या शरद पवारांना तो इशारा समजून घ्यावा वाटला नाही. असाच कुठचा तरी शेरो शायरी किंवा कविता विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीसांनी म्हटली होती की मैं वो समंदर हूँ वगैरे काहीतरी, की माझ्या किनाऱ्यावर घर बांधू नका, मी परत येईन तेव्हा तुम्हाला बुडवून उद्ध्वस्त करून टाकीन. ही कविता मला आता त्याचे शब्द नेमके आठवत नाही, पण त्याचा आशय होता की मैं वो समुंदर हूँ, <clears throat> मी असा समुद्र आहे की एकदा उसळी मारून परत आलो भरती म्हणून तर किनाऱ्यालगतची तुमची वस्ती आणि घरं उद्ध्वस्त करून पुढे जाईन, असा त्या फडणवीसांच्या त्या हिंदी कवितेचा आशय होता आणि तसंच झालं. पण मुद्दा तो नाही आहे. शरद पवारांना आपण फडणवीसांना कसं कोंडीत पकडलं वगैरे वगैरे असं जे वाटत होतं त्याची किंमत आज शरद पवारांना मोजायला लागते. आणि दुर्दैव असं आहे की ज्याच्यासाठी आपण देवेंद्र फडणवीसांची टिंगल केली तीच पाळी आज त्याच देवेंद्र फडणवीसाने आपल्यावर आणली, याचं दुःख पवारांना किती होत असेल याची नुसती कल्पना करा मित्रांनो. मला आठवतं ते सरकार झालं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, त्यानंतर दैनिक सामनामध्ये पहिल्यांदा शिवसेनेच्या बाहेरचा किंवा ठाकरे कुटुंबाच्या बाहेरच्या कोणाची तरी एक मॅरेथॉन मुलाखत घेण्यात आली आणि ती होती शरद पवारांची. काय एक शरद आणि किती गारद वगैरे असं त्याचं शीर्षक होतं. आज कोण कोण गारद झालेत ते बघा. पण असो, त्या मुलाखतीमध्ये संजय राऊतांना दिलेल्या मुलाखतीमध्ये शरद पवार म्हणाले होते, मी पुन्हा येईन हा चेष्टेचा विषय झाला. तो चेष्टेचा विषय नव्हता. तुम्ही डिवचलत तर पुन्हा येईन तो कसा येईन, तुम्हाला उद्ध्वस्त करून येईन. हे विरोधी नेता म्हणून दिलेले इशारे देवेंद्र फडणवीसांनी खरे करून दाखवले आणि आज शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष लोळे पांगळे उद्ध्वस्त होऊन पडलेले आहेत. आणि म्हणून तो मुद्दा असा येतो की मी पुन्हा येईन हा जर चेष्टेचा विषय झाला असं पवारांना तेव्हा म्हणायचं होतं सामनाच्या मुलाखतीत, तर आज शरद पवार तीच ओळ तोंडातून न बोलता जगत का आहेत? 2 जुलै 2023ला ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांच्या हातून निसटला आणि अचानक आपल्या विरोधी नेतेपदाच्या बंगल्यातून उठून अजितदादा हे राजभवनावर गेले, त्यांनी परत एकदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. आपल्यासोबत राष्ट्रवादीच्या आणखीन 8 आमदारांना मंत्रिपदाच्या शपथ देण्याचा सोहळा उरकून घेतला.
तेव्हा शरद पवार काय म्हणाले होते? काही होत नाही, मी परत उभा करीन. हा अनुभव माझ्यासाठी नवा नाही, मी अनेकदा शून्यातून पक्ष उभे केलेत, ही शरद पवारांची भाषा होती. आणि आज तेच शरद पवार जवळजवळ 1.25 वर्षानंतर, 1.5 वर्षानंतर किंवा 1 वर्षानंतर आपला पक्ष परत उभा करायला धडपडतायत आणि त्यांची बोलण्यातला सगळा आशय सार काढलं तर काय आहे, मी पुन्हा येईन. देवेंद्र फडणवीस यांनी कवितेची ओळ म्हणून <clears throat> सांगितलं होतं की मी पुन्हा येईन, पण शरद पवार आपल्या कृतीतून सांगतायत की मी पुन्हा येईन, मी पुन्हा एक राजकीय पक्ष उभा करीन. माझ्यासमोर ज्यांनी हे पक्षात, बालेकिल्ल्यात आणि परिवारात आव्हान उभं केलंय त्यांच्याशी टक्कर देऊन मी पुन्हा येईन, हे शरद पवार बोलत नाहीयेत, कृतीतून सांगतायत, त्यांची देहबोली सांगते. काय परिस्थिती आली बघा. पोर सौदा असलेल्या सुप्रियाताईंच्या वयाचे असलेल्या, कदाचित त्यापेक्षाही लहान असलेल्या देवेंद्र फडणवीस या भाजपच्या नेत्याशी शरद पवारांनी पंगा घ्यायला नको होता, पण तो घेतला. आणि आज अशी पाळी आली आहे की या तरुण मल्लाकडून शरद पवारांना खेळवलं जातंय. आठवतं मित्रांनो, 2019ची विधानसभा निवडणूक होती आणि प्रचाराच्या ओघात थोडं माणूस अगळपगळ बोलतो, सैल बोलतो. अशा वेळेला देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की आमचे सगळे मल्ल कुस्तीला तयार आहेत, अंगाला तेल लावून तयार आहेत, पण समोरच्या बाजूचा कोणी पहलवान समोर येताना दिसत नाही, असं फडणवीस गमतीने बोलले होते. पण निळूभाऊ खाडीलकरांनी ज्यांच्या अंगाला तेल लावून ज्यांना राजकारणातला पेहलवान म्हणून पेश केलं ते शरद पवार मात्र देवेंद्र फडणवीसांच्या या गमतीने कमालीचे विचलित झाले. आणि आपण महाराष्ट्रातल्या कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष आहोत हे सांगत कोणाबरोबर कुस्ती खेळायची असं म्हणून जो अंगविक्षेप शरद पवारांनी 2019मध्ये केला होता तो विसरलो आपण. अरे कुस्ती पहलवानाशी खेळतात असल्या लोकांची, आठवतं तुम्हाला? तो असला म्हणून काय होता ते आता त्या तरुण पहलवानाने दाखवलेलं आहे, तरुण पहलवानाने दाखवलेलं आहे. आणि म्हणून त्या प्रकाशनाच्या सोहळ्यात देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की मी परत आलो पण दोन पक्ष तोडून फोडून फरफटत बरोबर घेऊन आलो. आणि शरद पवारांची अवस्था बघा, जे 2019च्या विधानसभेच्या दरम्यान कविता म्हणून देवेंद्र फडणवीसांनी पेश केलं होतं, मी पुन्हा येईन, ते शरद पवारांना कृतीतून जगावं लागतंय. ज्या प्रकारे काल परवा अनंतराव थोपटेंना भेटायला शरद पवार गेले, किती वर्षांनी गेले आणि गेले ते गेले, शरद पवारांनी काय कबूल केलं? आता जुन्या गोष्टी विसरायच्या, जुन्या चुका सुधारायच्या आहेत. नशीब शरद पवारांनी चुका म्हणून कबूल केलं. कारण नसताना आपण आपल्या जिल्ह्यात, पुणे जिल्ह्यात काँग्रेसच्या इतर नेत्यांना संपवण्याचे जे डावपेच केले, दगाबाजी केली, त्यांचं नुकसान करण्याचा प्रयत्न केला, त्या आपल्या चुका होत्या याची कबुली शरद पवारांनी दिली. चुका केल्या का याचा खुलासा केलाय का नाही, आता चुका सुधारायच्या आहेत. म्हणजे आपण अडचणीत आलो की चुका सुधारायच्या असतात. ही वेळ आली का? शरद पवारांच्या राजकारणाला कितीही गुगली, मुरब्बी, मुत्सद्दी म्हणा, काही नाही, दगाबाजीने शरद पवारांची 4-5 दशकाचं राजकारण हे भरलेलं आहे. आणि असंही नाही, मी असं म्हणणार नाही की शरद पवारांनी स्वार्थी राजकारण केलं. उलट मी शरद पवारांच्या इतका निस्वार्थी राजकारणी बघितला नाही. अनेकदा राजकारण्यांनी अशा शरद पवारांनी अशा उचापती केलेल्या आहेत की त्याच्यात त्यांचा फायदा काय आहे हेच कळत नाही, पण त्यांना उचापत करायची असते, कुरापत काढायची असते. राजकीय फायदा असो नसो हा स्वभाव होऊन गेला आणि त्यामुळे फायदा तोटा न बघता उचापत करायची. हे करता करता शरद पवारांनी आयुष्याच्या अखेरच्या उतार काळामध्ये स्वतःसाठी इतक्या समस्या निर्माण करून ठेवल्यात. अजितदादांनी शरद पवारांसमोर जे आव्हान उभं केलंय ते फक्त पराभव काय तो परिवार किंवा पक्षापुरतं किंवा बारामतीपुरतं नाही आहे. शरद पवारांनी आजपर्यंत ज्यांना दुखावलं त्या सगळ्यांना आज संधी अजितदादांच्या या बंडातून निर्माण झालेली आहे. पण आपण त्यांना दुखावलं का याचा कधीतरी शरद पवार विचार करणार आहेत, कधीतरी विचार करणार आहेत की का दुखावलं. आणि आपण अडचणीत सापडलो की मग त्या सगळ्यांना चुचकारायचं आणि जुन्या चुका सुधारू. पण पवारांसारखा एवढा दिग्गज नेता, मुरब्बी, राजकारणी, जाणता वगैरे वगैरे, तो चुका करतोच कशा याचा कधीतरी उहापोह व्हायला पाहिजे. पवारांची चमचेगिरी करण्यात ज्यांचं सगळा उमेदीचा काळ आणि उमेदीची पत्रकारिता संपली, कधीतरी त्यांनी याकडे बघावं.
या लोकांनी वेळच्या वेळी शरद पवारांचा कान पकडला असता आणि हे तुम्ही राजकारण किंवा मुत्सद्देगिरी नाही करत आहात, तुम्ही तुमच्या आयुष्यात राजकारणातल्या मोठ्या मोठ्या चुका करताय, याची किंमत पुढल्या काळात मोजावी लागेल. हे त्यावेळेला त्या त्या पत्रकारांनी सांगितलं पाहिजे होतं, ते त्यांची चमचेगिरी करत राहिले आणि त्याच्या परिणामी उचापतखोरी म्हणजे राजकारण असं होत शरद पवार वाहवत गेले आणि आपल्याकडे असलेले अंगभूत गुण आपल्या मतलबासाठी, स्वार्थासाठी, भल्यासाठी वापरण्यापेक्षा त्यांनी विचका करण्यासाठी शरद पवारांनी त्यांचे सगळे गुण वापरले, त्याचे दुष्परिणाम आज दिसत आहेत. आणि म्हणून वय सोबत राहिलेलं नाही, शरीर तेवढा प्रतिसाद देत नाही. अशा वेळेला इतक्या काय म्हणतात त्या वाईट परिस्थितीतून पक्ष आणि स्वतःचं राजकीय अस्तित्व बाहेर काढण्याची धडपड शरद पवारांना करावी लागते. अनंतराव थोपटे यांच्याकडे जाणं ही छोटी गोष्ट नाही आहे मित्रांनो. ज्याला पुणे जिल्ह्याच्या राजकारणातून आणि काँग्रेस पक्षातून संपवण्याचे डावपेच करण्यातच आपलं धन्यता मानली पवारांनी, की वेगळा राष्ट्रवादी पक्ष काढला तेव्हा किंवा काँग्रेस पक्ष एक असताना प्रत्येक वेळेला अनंतराव थोपटे यांना पुणे जिल्ह्यातून मंत्रिपद मिळू नये यासाठी आटापेटा केलेले आणि त्यांना अगदी भोरच्या राजकारणातून सुद्धा संपवण्याचे डावपेच खेळलेले शरद पवार आज बारामतीचा लोकसभा मतदारसंघ वाचवण्यासाठी थेट थोपट्यांच्या घरी भोरला जातात. किती वर्षांनी ते एकमेकाला भेटले, आपल्यावर ही वेळ का आली याचा विचार अजूनही माणूस करायला तयार नाही. आणि वेळ बघू नका मित्रांनो, फार दूरची गोष्ट नाही आहे. लवकरच कळेल की आमचा परिवार कसा एक आहे हे सांगणारे शरद पवार यांचा परिवारसुद्धा आता पवारांच्या या उचापतखोरीमुळे कसा विखुरला गेलेला दिसणार आहे. एखादं राज्य साम्राज्य असतं, ते भरपूर पसरतं, पण ते एकत्र राखणं ही सोपी गोष्ट नसते. आमच्या कुटुंबात सगळी दूरदूरची मंडळी दिवाळीला एकत्र असतात वगैरे वगैरे शरद पवारांनी अनेकदा सांगितलं, आठवतं तुम्हाला? पण घरातला सगळ्यात वयस्क असतो, त्याचे निर्णय सगळे मानतात, हे शरद पवारांनी वेगवेगळ्या वेळेला मुलाखतीत सांगितलेलं आपल्याला आठवतं. आज ती ऑथॉरिटी शरद पवार गमवून बसलेत आणि बघता बघता अजितदादांनी बंड केलं, पण आता अजितदादांचे पुतणेसुद्धा शरद पवारांच्या विरुद्ध उभे राहतात. खुद्द अजितदादांचा सख्खा भाऊ अजितदादांच्या विरुद्ध काकांच्या सोबतीला जाऊन उभा राहतो.
हे घरातला कलह चव्हाट्यावर आणल्याचं लक्षण किंवा पुरावा आहे. दुसऱ्यांची घरं मोडत मोठी चलाखी शरद पवारांनी केली. किती घरं मोडली, किती पक्ष मोडले, किती परिवार मोडले. तेव्हा त्याला मुत्सद्देगिरी आणि मुरब्बी राजकारण ठरवणारे हे आज खुद्द पवार परिवारामध्ये कलह निर्माण झाल्यानंतर त्याचं विश्लेषण भावनात्मक का करतात? हे सगळं ओढवून आणलेलं आहे. गरज होती असं नाही, गरज होती असं नाही. मित्रांनो, कुटुंबातलं आहे, सुप्रिया आणि अजितदादा हे दोनच तसे राजकारणात आलेले होते, बाकी पार्थ आणि रोहित पवार ही कालची मुलं आहेत. पण आपला पुतण्या आणि सख्खी मुलगी यांच्यातला विवाद समोर बसून शांतपणे सोडवणं अशक्य नव्हतं. पण ज्या वेळेला तुम्हाला डावपेच हे शेजारी पाजारी मित्रांशी खेळायची सवय होते तेव्हा तुम्ही घरात सख्या कुटुंबात सुद्धा डावपेच खेळायला लागतात. आणि शरद पवारांची नेमकी तीच चूक झालेली आहे. त्यांनी कुटुंबात सुद्धा राजकीय डावपेच खेळले. तुम्हाला आठवतं 2 मे 2023ला जेव्हा आपल्या विस्तारित आत्मचरित्राचं प्रकाशन होतं तेव्हा अचानक घोषणा केली की मी आता निवृत्त होतो राजकारणातून. आणि मग जो तमाशा उभा केला तेव्हा एकट्या अजितला आपण राजीनामा देणारे माहिती होतं हे शरद पवारांनी सांगितलं. पण जमलेल्या जमावासमोर अजित पवारांना खलनायक बनवण्याचा प्रयत्न झाला. हा कुटुंबात परिवारात केलेला खेळला गेलेला डावपेच होता. ज्यावेळेला तुम्ही तुमच्या पुतण्याशी असले डावपेच खेळता तेव्हा पुतण्यानेही काका म्हणून विचार करायचा नसतो, प्रतिस्पर्धी म्हणून त्याला जमेल ते डावपेच करून काकाला सुद्धा नामोहरम करण्याला पर्याय उरत नाही. अजितदादांच्या बंडाकडे कुटुंब कलह म्हणून बघून चालणार नाही. ज्यावेळेला घरातला प्रमुख माणूस हा कुटुंबात सुद्धा एकमेकाविरुद्ध झुंजवतो, वेगवेगळ्या आजपर्यंत राजकीय घराणी जी आहेत, मग मुंडे कुटुंब असो, विखे असो, मोहिते पाटील असो किंवा ठाकरे असो, त्यांच्यामध्ये आपापसात एकमेकाविरुद्ध झुंजी निर्माण करून पवारांनी घरं फोडली. तीच वेळ त्यांच्या कुटुंबात आली, कारण पवार विसरले हा पवार परिवार आहे, माझा परिवार आहे, मी याचा मुखिया आहे आणि इथे डावपेच खेळलो तर माझा परिवार मोडेल याचं भान पवारांना राहिलं नाही. आणि त्यामुळे पुतण्याकडून मोठा शह दिला गेला. आणि आज मुखिया असलेल्या शरद पवारांवर मी पुन्हा येईन म्हणण्याची पाळी आलेली आहे. आणि मग पुन्हा येईन हे करताना आपल्याच घरातल्या कुटुंबातल्या रक्ताच्या आणि ज्याला आपण नात्या गोत्याच्या लोकांना प्यादे मोहऱ्यासारखे वापरावे लागत आहेत. आजपर्यंत वळसे पाटील असेल, प्रफुल्ल पटेल असेल, छगन भुजबळ असतील, जितेंद्र आव्हाड असतील, अशा लोकांना मोहरे प्यादे म्हणून शरद पवारांनी वापरले. पण आत्ता परिस्थिती जी आली आहे ती बारकाईने बघा. पवार कुटुंबातल्या एकेकाला प्यादा मोहरा म्हणून वापरण्याची वेळ आली आहे. सुप्रियाताईंच्या विरोधात सुनेत्राताई निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. अजितदादांच्या विरोधात अजितदादांचा सख्खा भाऊ आणि सख्खा पुतण्या याला उभं करण्याची पाळी आली. का आली? दिल्लीला गवसणी घालणारा माणूस काटेवाडीमध्ये अजितदादांच्या सख्ख्या भावाला ग्रामस्थांच्या बैठकीत आणून बोलायला लावतोय. पुन्हा येईन हा चेष्टेचा विषय नसतो शरद पवार. पुन्हा येईन हा चेष्टेचा विषय झाला असं तुम्ही सामनाच्या मुलाखतीत सांगितलं होतं, त्यानंतरही अनेकदा बोललात. आज तुमच्यावर तीच ओळ कृतीतून बोलण्याची वेळ आली आहे. याचं कारण झालेली चूक मान्य करून ती दुरुस्त केली तरच माणसाला पुढे जाता येतं, नाही तर पावलं उचलली जातात पण ट्रेडमिलसारखं तुम्ही एकाच जागी असता, पुढे सरकत नसता. तुम्ही पुढे सरकत असल्याचा आभास निर्माण केला जातो त्या ट्रेडमिलवर. चालणं होतं, शरीर दमतं, पण तुम्ही असता तिथेच राहता. पवारांवर आज दुर्दैवाने देवेंद्र फडणवीस यांची नक्कल करण्याची वेळ आली, कॉपी करण्याची वेळ आली. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.